आजच्या काळात हवामान बदल, मुळे कुजण्याचे आजार आणि कीड रोगांचा प्रादुर्भाव यामुळे पारंपरिक वांग्याचे उत्पादन कमी होत आहे. अशा परिस्थितीत ग्राफ्टेड वांगी ही एक शाश्वत आणि फायदेशीर शेती पद्धत ठरत आहे. आज आपण छत्तीसगड येथील दुर्ग जिल्ह्यातील शेतकरी प्रशांत मारू यांच्याकडून ग्राफ्टेड वांग्याच्या शेतीबद्दल जाणून घेऊयात. ते गेल्या 7 वर्षापासून सध्या 12 एकरावर ग्राफ्टेड वांग्याची शेती करत आहेत. ग्राफ्टेड वांग्याची शेती ही आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून उत्पादनक्षम रोगप्रतिरोधक वांगी मिळवण्याची एक उत्कृष्ट पद्धत आहे. ते सांगतात की सुरुवातीला पाण्याचा चांगला निचरा होणाऱ्या जमिनीची खोल नांगरट करून उंच बेड तयार करून घ्यावीत. लागवडीसाठी ग्राफ्टेड वांग्याच्या रोपाला सुमारे 25 ते 30 चौरस फूट जागा लागते. त्यामुळे ओळींमधील अंतर 8 ते 10 फूट इतकं असावं. प्रति एकर सुमारे 2700 ते 3000 रोपे लागत असून ग्राफ्टेड वांग्याची लागवड जून ते सप्टेंबर महिन्यात केली जाते. लागवड केल्यानंतर रोपाला सरळ ठेवण्यासाठी बांबूच्या काठीने किंवा सुतळीने बांधावे, जेणेकरून ग्राफ्टेड भाग मातीच्या संपर्कात येणार नाही. मातीच्या संपर्कात आल्यास रोग किंवा बुरशीचा धोका असतो. या झाडांना सुरुवातीला खतांची गरज अजिबात नसते. फुले आणि फळे येऊ लागल्यानंतरच रासायनिक खते द्यावीत. ग्राफ्टेड वांग्यामध्ये मॅग्नेशियमची गरज खूप असते, त्यामुळे मॅग्नेशियम सल्फेट किंवा नायट्रेट आठवड्यातून एक वेळा तरी दिलं पाहिजे. रोपांच्या लागवडीनंतर 45 ते 50 दिवसांनी पहिल्या काढणीला सुरुवात होत असून चांगली शेती केल्यास प्रति एकर 30 ते 40 टन उत्पादन सहज मिळत असल्याचं ते सांगतात. शेतीमध्ये ग्राफ्टिंग ही एक नाविन्यपूर्ण व आर्थिकदृष्ट्या फायदेशीर प्रक्रिया आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ही शेतीतंत्र आत्मसात केल्यास निश्चितच त्यांना उत्पादन व नफा दोन्ही मिळू शकते, असं प्रशांत यांचं मत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ग्राफ्टिंग टेक्निक वापरून केलेल्या या वांग्याच्या शेतीबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आताच आमच्या Krushi Mantra YouTube channel subscribe करा व आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.